हॅलो बंधूंनो.
प्रतीक भाऊ, ये आज के कार्यक्रम के बारे में बताइए.
असा जो कार्यक्रम आहे हा बुद्ध जयंतीनिमित्त आम्ही वर्ल्ड रेकॉर्ड करतोय. वर्ल्डची सर्वात मोठी खीर म्हणजे हे जे जयंती आहे हे टू फाय एट सिक्सवी जयंती आहे, म्हणून आम्ही टू फाय एट सिक्स किलोची खीर बनवत आहोत. सोबतच आम्ही रात्रभर महापरित्राण पाठ घेऊ आणि रात्री आम्ही नऊ वाजता दोन हजार हॉट एअर बलून आम्ही वरती उडवू.
अ, दूध किती लागला?
दूध आम्हाला लागलं दोन हजार लिटर, दोनशे किलो आम्हाला साखर लागली आहे, पन्नास किलो कणकी टाकली आहे आणि बाकी सगळे आम्ही ड्रायफ्रुट्स टाकले आहेत.
हा कार्यक्रम कुठे होता, काय होता?
हा कार्यक्रम बेझनबाग मैदानात होत आहे.
अजून किती लोक येईल?
आता आम्हाला एक्सपेक्टेड आहे की एक, एक लाख लोक तरी येतील आज.
ठीक आहे, जनतेला का आवाहन करेल?
जनतेला मी हेच आवाहन करतो की आता आपला जो समाज आहे तो खूप दूर दूर चाललाय, म्हणून आपण सगळे मिळून सोबत हे जयंती मनवावी आणि सगळे जास्तीत जास्त मात्रामध्ये इथे यावे.